Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्कार, मी अर्पिता. तुम्ही पाहत आहात sankalp news marathi. कृष्णाकाठचा धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पुराणप्रसिद्ध भुईंजमधील राजेभोसले पाटील कुटुंबीय हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे तसेच परंपरेनुसार विविध आध्यात्मिक आणि सांप्रदायिक क्षेत्रामध्ये मानाचे स्थान असणारे पंचक्रोशीतीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील महत्त्वाचे घराणे आहे. सर्वधर्म समभावाची शिकवण आणि सर्वांना समजून घेत मार्गदर्शन करण्याचा वडीलकीचा मानही याच कुटुंबाला आहे. विविध सार्वजनिक उपक्रमांमध्ये यांचा सक्रिय सहभाग असतो. परंपरेनुसार चालत आलेल्या आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील उपक्रमातील पुढाकारासोबतच समाजसेवेचे व्रत जपण्यात अग्रेसर असलेल्या या राजेभोसले पाटील कुटुंबियांचा सर्वांनाच सविनय आदर वाटतो. पाहूया या कुटुंबाद्वारे जपल्या जाणाऱ्या विविध प्रथा परंपरांच्या आदर्श उपक्रमांविषयी.
दरवर्षी आळंदीहून पंढरीला जाणाऱ्या आषाढी वारीतील माऊलींचा मानाचा अश्व कर्नाटकातील अंकलीहून शितोळे सरकारांच्या राजवाड्यातून आळंदीला जाताना प्रथेप्रमाणे ज्येष्ठ वद्य प्रतिपदेला भुईंज येथे राजेभोसले पाटील यांच्याकडे मुक्कामास असतो. शेकडो वर्षांची ही प्रथा असून यंदाही सालाबादप्रमाणे माऊलींच्या अश्वाचा मुक्काम राजेभोसले पाटील यांच्याकडे होता. त्यावेळी या लवाजम्याचा यथायोग्य पाहुणचार मोठ्या श्रद्धेने भुईंजमध्ये करण्यात आला. याशिवाय अन्नदान हे श्रेष्ठदान या संकल्पनेतून दिंडीतील वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्थाही राजेभोसले कुटुंबातर्फे करण्यात येत असते. म्हणूनच रामकृष्ण हरीचा गजर करीत विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांमधून राजेभोसले कुटुंबाच्या दातृत्वाबद्दल नेहमीच समाधान व्यक्त होत असते. दरम्यान 18 पगड जाती जमातीतील आलुतेदार बलुतेदार यांना वेगवेगळ्या सण उत्सवात मानसन्मान देऊन सर्वधर्म समभावाची शिकवण राजेभोसले कुटुंबाने जपली आहे. नवरात्रात विजयादशमीनिमित्त दसऱ्याचे घटस्थापन करण्याचा मान धनगर समाजातील मानकरी यांना दिला जातो. त्यानुसार कोंडीबा पेरू भिसे या 71 वर्षीय मानकऱ्यांकडे सध्या हा मान आहे. तर नवरात्रीतील घट उठवण्याचा मान स्वामी, ठाकर, रामोशी, ब्राह्मण, पुजारी, धनगर आदी समाजातील मानकर यांना दिला जातो. पूर्वापार रीतिरिवाजानुसार राजेभोसले घराण्याने या प्रथा जोपासल्या असून त्यामुळेच समाजातील सर्व स्तरांना या परिवाराविषयी आपुलकी वाटते.
दरवर्षी आषाढ महिन्यात भुईंजमध्ये पिराचा उत्सव संपन्न होतो. त्यासाठी पिराच्या स्थानास आषाढातील एका गुरुवारी नैवेद्य अर्पण केला जातो. मलिदा आणि डाळसाळीचा मसाले भात पिरास नैवेद्य म्हणून मुस्लिम समाजातील 7 ते 10 वर्षाखालील उपस्थित मुलांना महाप्रसाद आणि रोख दक्षिणाही दिली जाते. मुस्लिम समाजातील जुन्या वयस्कर व्यक्तींनाही या प्रथेबाबत माहिती असून राजेभोसले कुटुंबाने ही प्रथा सुरू ठेवल्याबद्दल मुस्लिम समाजातूनही समाधान व्यक्त होते. मराठी वर्षातील 12 महिन्यांचे सण भक्तिभावाने साजरे होत असतानाच होळीच्या सणाचा मान भुईंजमधील तेली समाजातील रोकडे यांच्या भावकीला दिला जातो. इतिहासाच्या पाऊलखुणा अभ्यासता तेली समाजातील पूर्वीच्या काळी महादेव ईश्वरा तेली हे पाटील यांच्या घरी तेल देत असत. होळीचा मानही याच घराण्याला होता. होलिकोत्सवात होळी प्रज्वलित केल्यानंतर राजेभोसले पाटील यांच्या घरातून रोकडे यांच्या घरी पुरणपोळीचे ताट वाढून दिले जात असे. हा मान पुढे गणपत महादू रोकडे यांच्याकडे परंपरेने चालत आला. त्यांच्या पश्चात शंकर गणपत रोकडे यांनी तीच प्रथा पुढे चालवली आणि सध्या महादेव शंकर रोकडे हे ही मानाची परंपरा पुढे चालवत आहेत. तसेच दसऱ्यात दिवटी धरण्याची परंपराही रोकडे घराण्याकडे अव्याहतपणे सुरू आहे. महादेव रोकडे यांच्या मातोश्री पार्वती शंकर रोकडे याही या परंपरेबद्दल आपल्या मुलाबाळांना माहिती देत असतात. तसेच सध्याचे मानकरी महादेव शंकर रोकडे यांचे पणजोबा महादेव ईश्वरा तेली यांच्यापासून ही परंपरा सुरू झाल्याचा आणि राजेभोसले घराण्याच्या सहकार्याने अव्याहतपणे सुरू असल्याचा आम्हास अभिमान वाटतो, असेही रोकडे यांनी म्हटले आहे. तर गणपती बसवण्याचा मान कुंभार समाजाला दिला जातो. कैलासवासी धोंडी बाळा कुंभार यांच्याकडे गणपती स्थापनेचा मान होता. एकंदरीत भुईंजचे राजेभोसले पाटील कुटुंबीय म्हणजे संपूर्ण पंचक्रोशीचे श्रद्धास्थान आणि प्रथा परंपरा जपून संस्कृती संवर्धन करणारे आदर्श घराणे आहे. या घराण्यातील सध्याच्या वारसदारांनी आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रथांचे अनुसरण करून सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक कृतज्ञता जपल्याचे सिद्ध होत आहे. पाहूया या परंपरेबाबत राजेभोसले पाटील परिवारातील सध्याच्या वारसदारांकडून याबाबतची सविस्तर माहिती आणि काही निवडक प्रतिक्रिया.
पूर्ण नाव प्रतापराव सखाराम राजेभोसले पाटील, मुक्काम पोस्ट भुईंज, गावचे प्रमुख.
हे आमचं मूळपासून घर पिढ्यानपिढ्या प्रत्येक सणवार हे आमच्या घराला त्याचा मान होता, प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे अजून, आणि त्या प्रथा आम्ही पुढं चालू ठेवल्यात. ज्ञानेश्वर माऊलींचे अश्व, कर्नाटकमध्ये येणारे शितोळे सरकारांचे, त्यांचं स्वागत, तो मानपान तो आमच्या घराकडे आहे. ग्रामदेवतेचं पहिल्यापासून तो मान आमच्या घरामध्ये आहे. ज्या गावामध्ये ज्या प्रथा पूर्वीपासून जे सणवाराच्या प्रथा आहेत, जे जे मानपानाच्या, त्या पिढ्यानपिढ्या आमच्या घरामध्ये आत्तापर्यंत चालत आल्यात आणि त्या अजून चालू आहेत.
नमस्कार, माझे नाव रमेशराव बाबूराव भोसले पाटील, मुक्काम पोस्ट भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. आमच्या घरामध्ये पिढ्यान पिढ्या पाटीलकी होती व सगळे मानपान गावातले जे होते देवीच्या म्हणजे सणाचे दसऱ्याचे ते आमच्या घरात होते आहेत. तसंच होळी बी इथं पेटवायची ते बी मानपान आम्ही करायचो. आणि परत त्या ज्या प्रथा होत्या सोनं लुटण्याचं हे करण्याचं त्या म्हणजे त्यासुद्धा आमच्या घराला मानपान होता त्याचा, आणि ते अजूनही चालू आहे. पूर्वीपासून जे काही काळापूर्वी जे शेतसारा हे गोळा करायचे ते आमच्या पंजोबांच्यापर्यंत ते गावचा शेतसारा चालू करत होते, म्हणजे गोळा करत होते आमच्या आजोबा पंजोबापर्यंत. तदनंतर सर्व काही जे होतं इथलं गावचं मानपान किंवा हे तेच आमच्या घराला पूर्वीपासून आहे व अजूनपर्यंत आहे. आम्ही ते पुढं चालू ठेवलेलं आहे.
पार्वती शंकर रोकडे,
मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. 51 सालात माझं लग्न झालं.
मोठ्यानं बोल.
51 सालात माझं लग्न झालं. त्या वर्षीपासून हा होळीच्या सणादिवशी तेल सखाराम पाटलांच्या घरी नेऊन घालायचा मान आमच्या सासूबाईंनी मला सांगितला, तो मी आजपर्यंत चालू ठेवला आहे.
होळीचा मान आमच्या घराला होता.
हा होळीचा मान आमचाच आहे आणि तो आम्ही चालू ठेवला आहे. दसऱ्या दिवशी आम्ही ड्युटी 9 दिवस धरतो, तोही मान आमचाच आहे, तेही आम्ही ड्युटी धरणार.
हे दोन मान आम्ही सोडणार नाही. मी माझ्या मुलांना सांगून ठेवलं आहे, काही झालं तरी तुम्ही जायचं. नैवेद्य हा मला होळीच्या सणा दिवशी त्यांच्या घरातून संध्याकाळी येतो. होळी पेटल्यानंतर मारुतीच्या देवळापासली ते बोलवायला येतात मला, मग मी जाऊन घेऊन येते. 51 सालापासून तर बघतेच. आणि त्याच्या आधी सासूबाई त्या म्हणायच्या, तुला काय करायचे, मी नांदाय आल्यापासून मी देते, असं त्या मला म्हणायच्या. तुला काय करायचे, मी बी असेच म्हणायचे. पण मी नांदाय आल्यापासून माझ्या अगोदरपासूनही द्यायचं तेल, संध्याकाळी हे आणायचं, आपल्यात मान आहे तो आपण चालू ठेवायचा, असं त्यांनी मला सांगितलं सासूबाईंनी.
मी इब्राहिम हमजा मोमीन, वय 81, राहणार भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी माझ्या वयाच्या चौथ्या किंवा पाचव्या वर्षापासून सखाराम पाटलांच्याकडं त्यांच्याकडं तिथं कंदोरी एक म्हणून एक कार्यक्रम व्हायचा. काय तिथं आम्ही 10 ते 15 मुलं सगळी 10 वर्ष 10-12 वर्षाच्या आतली काय तिकडं आम्हाला जेवायला घेऊन जायचे. आम्ही तिथं आरामशीर जेवायचो. आम्हाला जसं ब्राह्मणाला दक्षिणा दिली जाते तशी आमच्या लोकांना ते त्यांच्या घरातली माणसं आमचे पाया पडायचे आणि आम्हाला फकिरी म्हणून प्रत्येकाला प्रत्येक जणाला त्या काळातले एक भोगपडा पैसा असायचा. ते भोगपडा पैसा प्रत्येकजण आम्हाला एक एक दोन दोन एक एक दोन दोन द्यायचे. ते आमची मूठ गच्च भरायची इतकी आम्हाला दक्षिणा मिळत होती त्या काळात. आणि आजपर्यंत आज तागायत त्या घराच्या प्रत्येक व्यक्तीशी आमचे संपर्क चांगल्या प्रकारे आहे. काय नाना जगन्नाथ पाटील हे यांना नाना म्हटलं जायचं. आज तागायत देखील त्या नानाच या नावानं ते ओळखले जातात. नानांचा आमचा बी फार जवळचा संपर्क होता. माझा भुईंच्या बाजारपेठेत एक बांगडी आणि टेलरिंगचं दुकान आहे. त्या दुकानाच्या संदर्भात सगळे पाटील कंपनी सखाराम पाटलांचे असणारे आजपर्यंतचे सगळे वंशज हे माझ्या चांगल्या परिचयाचे आणि मित्रत्वाच्या नात्यातले आहेत. भोसले पाटलांच्या घरात आज तागायत माझ्या लहानपणापासून ते आज तागायत पिराचं स्थान आहे आणि ते त्या स्थानाची त्यांना किंमत बी आहे आणि त्याचं ते दरवर्षी कार्यक्रम करत असतात. माझी मुलं बी अजून त्यांच्याकडं जातात. बाकी आम्ही सर्व आमच्या आळीतली काय 10-20 पोरं ते गोळा करून ते आज तागायत घेऊन जात आहेत.
माझे नाव बाळू कोंडिबा भिसे.
आमची पालखी जुन्या ठाण्यानं भुंजेत जाते तेव्हा तिथला घट बसतो. घट बसल्याच्यानंतर घट बसवाय आम्ही असतो, उठवाय असतो. घट उठवल्याच्यानंतर सखाराम पाटलाच्या घरी जातो. त्यांचा मान आहे पहिला. काय सगळे आम्ही जणी असतो 12 बोलूची घट उठवायला. आणि आमच्या पूर्वीपारपासून आजापाजापासून आम्ही घट उठवत आलेलो आहे. हा मान आम्हाला सखाराम पाटलाच्या पाटील घराण्यापासून मिळाला. हे आमची कोटमा असतो, कोटमाबरोबर घाटी असते, ती आमची घाटी पूजन करतात गेल्याच्या नंतर.